हे जगणे आनंदाचे प्रवचन आठवे, भाग पाचवा. सर्वची ब्रह्म झाले. ज्ञानेश्वरांचे शेवटचे उद्गार म्हणून काही ओव्या आहेत. त्यांनी संजीवन समाधी घेताना पायऱ्या उतरताना जे शेवटचे बोल उद्गारले त्याच्या काही ओव्या आहेत. कल्पना मावळली कल्पवृक्ष तळवटी, चिंता हरपली माझी नित्य अमृताची वाटी, मन हे मग्न झाले सदा वसे वैकुंठी. त्यांच्या जीवनामध्ये जे घडलं त्याचं वर्णन करून सांगतायत. चिंता हरपली माझी नित्य अमृताची वाटी. अमृत म्हणजे जे न मरणारं आहे ते, त्याची वाटी नित्य माझ्या हातात आहे. आत्माराम निर्गमले वेदशास्त्र गुह्य ज्ञाने. आत्माराम निर्गमले, गमले म्हणजे गेलेले होते, निर्गमले म्हणजे पुन्हा प्रस्थापित झाले. वेदशास्त्र गुह्य ज्ञाने, वेदामध्ये शास्त्रामध्ये जे गुह्य म्हणून सांगितलं होतं ते आता माझ्या डोळ्यांसमोर सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ येत आहे. त्या ज्ञानामुळे आत्माराम निर्गमले. फुटले नाना घट तुटलिया बंधने, सुटलिया जीवग्रंथी ऐसे केले गुरुज्ञाने. गुरु कोण? सर्व व्यापक जो आहे तो. त्यांनी मला कसं केलंय? फुटले नाना घट, हे जे घर निर्माण करून त्यामध्ये बसलो होतो, हे जे घट होते ते फुटले, त्याची कुंठा वाटत होती, गेलं सगळं. तुटलिया बंधने, ज्या आठवणींच्या गाठीमध्ये आपण अडकलो होतो त्या सुटलिया जीवग्रंथी ऐसे केले गुरुज्ञाने. बुद्धिबोध सवंगडे सजीव करचरण. बुद्धी आणि बोध म्हणजे कळणं आणि वळणं ह्याच्यामध्ये नेहमी भांडण असतं. तुम्ही सांगताय ते कळतंय हो, पण वळत नाही. ते वळवण्यासाठीच हे शिबिर आहे. कळण्यासाठी थोडं आहे, जे कळलं ते वळवण्यासाठी थोडं आहे. तर ज्ञानेश्वर म्हणतात की बुद्धी आणि बोध जे पूर्वी शत्रू होते ते सवंगडी झाले, म्हणजे मित्र झाले. त्यामुळे सगळा जो आळस होता तो गेला. आता सजीव करचरण, हातपाय सजीव झाले, त्यांच्यामध्ये ऊर्जा आली. असं झालं की आपल्याला जीवन जगावंसं वाटतं. अध्यात्म हे जीवन जगण्यासाठी आहे, पलायन करण्यासाठी नाही. नयनी नयन झाले चक्षु मी समाधान. नयनी नयन झाले म्हणजे डोळ्यात आता विषय नाही राहिला. पाहणारा आणि पाहिलेला यातला भेद संपून गेला. इंद्रियांच्या पलीकडे गेलं. दृश्य आणि द्रष्टा यातला भेदच मिटून गेला. चक्षु मी समाधान, त्यामुळे डोळे पूर्ण शांत झाले, थंड झाले. मुक्त पुरुषांच्या डोळ्यामध्ये एक तेज असतं. मुक्त पुरुषाच्या समोर गेलं, दृष्टादृष्ट झाली आणि काहीतरी एकदम होऊन गेलं, असा अनेकांचा अनुभव आहे. असं चक्षु मी समाधान.
दिव्य देह अमृतकळा दशदिशा परिघन. दिव्य देह, हा देह दिव्य आहे. दिव्य म्हणजे प्रकाशित. विपश्यनेमध्ये खोलवर गेल्यानंतर संपूर्ण शरीराविषयी आपल्याला जाणवतं ते पेशी पेशीपर्यंत. हा जो देह आहे ना, त्या देहामध्ये अनेक अवयव आहेत, ऑर्गन्स आहेत, श्वसनसंस्था आहे, पचनसंस्था आहे, हात आहेत, पाय आहेत वगैरे. पण हे जर विच्छेदन करून बघितलं तर काय दिसतं? त्याच्यामध्ये टिश्यूज आहेत. Muscle is a tissue, bone is a tissue. पण या टिश्यूजना तुम्ही उकलून बघितलं तर आतमध्ये काय आहे? सेल आतमध्ये आहे. सेल विश्लेषण करून बघितलं तर आतमध्ये त्याला सेल वॉल आहे, आतमध्ये त्याला पेशी केंद्र आहे, आतमध्ये प्रोटोप्लाझम आहे. त्याचं विश्लेषण करून बघितलं तर ॲटम आहेत, कण आहेत. त्या ॲटमला जर फोडून बघितलं, जे आज विज्ञानाने केलं, तर त्याच्यामध्ये रेणू आहे, कणामध्ये रेणू आहेत, ॲटममध्ये सब ॲटॉमिक पार्टिकल्स आहेत. आणि सब ॲटॉमिक पार्टिकल्सचे गुण काय आहेत? त्याच्यामध्ये प्रचंड वेग आहे, कल्पनातीत वेग आहे. सबंध शरीरामध्ये एक स्पंदन आहे, हे अनुभूतीने जाणवतं. मग आपण जेव्हा आपल्या शरीराला आतून बघतो तेव्हा आतून आपल्या शरीराची उंची, रंग, जाडी, वजन, आपला लठ्ठपणा किंवा किडकिडीतपणा काही दिसत नाही, कारण हे सगळं स्मृतीच्या माध्यमातून दिसणारं आहे. आरशात बघितल्यावर दिसतं, फोटोग्राफमध्ये बघितल्यावर दिसतं, डोळे मिटून आत बघितल्यावर काय दिसणार? संवेदना जाणवतात. त्या संवेदना प्रकंपनाच्या असतात, प्रज्वलितरित्या असतात. सब बोलो प्रकंपितो, सब बोलो प्रज्वलितो अशी अनुभूती येते. या अनुभूतीबद्दल ज्ञानेश्वर सांगतात, दिव्य देह अमृतकळा. अमृत न मरणारं असं. तेव्हा ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली म्हणजे ते मेले नाहीत. न मरणाऱ्या अशा कला आहेत, येतात आणि जातात आणि त्यांचं साक्षीत्वाने पाहणं होतं. दशदिशा परिघन म्हणजे मोकळ्या दिसतात ना दिशा, त्या मोकळ्या नाहीत. परिघन म्हणजे ॲब्सोल्यूट सॉलिडिटी आहे. ती घनता कोणत्या अर्थाने आहे? Full of energy. सर्वची ब्रह्म झाले कळले विज्ञान. सर्व ब्रह्म झाले म्हणजे सर्व एक झाले, अशा तऱ्हेची अनुभूती येऊ शकते. हे म्हणजेच संचिताच्या कवचाला फोडून बाहेर पडणं. संचिताशी निगडीत असं आपण जे जगतो त्याचा उपयोग आहे, त्याची निंदा नाही, त्याचा निषेध नाही, पण ते फार सीमित आहे आणि ते सीमित आहे याचा आपल्यालाही अनुभव आहे.
पहिले चार पुरुषार्थ तुम्हाला माहीत आहेत, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. पण एक पाचवा पुरुषार्थ आहे, जी सहजावस्था आहे. ज्ञान झालं, मुक्ती मिळाली. मग ज्ञानेश्वरांसारखी व्यक्ती ज्ञानोत्तर भक्ती लोकांना सांगण्यासाठी पुन्हा जनामध्ये आली. हा पंचम पुरुषार्थ म्हणता येईल. ज्ञानेश्वरांचा खास शब्द आहे ज्ञानोत्तर भक्ती. ती भक्ती देवाची नाही राहिली. विश्व नसे ही माया, हे विश्व प्रभूची काया. एरवी आपण काय ऐकतो की हे सगळं विश्व माया आहे. ज्ञानेश्वर म्हणतात नाही, विश्व ही प्रभूची काया आहे, जिथे परमेश्वर व्यक्त झालेला आहे. अशा अवस्थेमध्ये अनंत रचना केलेली आहे. ज्ञानोत्तर भक्ती असं त्याला म्हणतात. अशा अवस्थेमधल्या ह्या सगळ्या रचना आहेत. विधायक विचारसरणी. आणखी एक प्रश्न आलाय, पॉझिटिव्ह थिंकिंगमुळे ज्या पॉझिटिव्ह गोष्टी होत असतात त्यांचंच आपण थिंकिंग केल्यामुळे त्या तशा होतात का? पॉझिटिव्ह थिंकिंग आणि निगेटिव्ह थिंकिंग याला काही अर्थ नाही. हे पाश्चिमात्य देशातून आलेलं खूळ आहे. कुणाबद्दल तरी तुम्हाला खूप हेटाळणी वाटते, निगेटिव्ह थिंकिंग आहे, तो मनुष्य वाईट आहे, हा एकच विचार आहे ना डोक्यामध्ये. आता कोणीतरी सांगितलं, कुठेतरी वाचलं की तो मनुष्य चांगला आहे, तो मनुष्य चांगला आहे, तो मनुष्य चांगला आहे असं म्हणा. असं म्हणणं ही पोपटपंची नाही का? तो मनुष्य चांगला आहे असं म्हणत राहिलात तरी डोक्यातला विचार तोच असतो की तो मनुष्य वाईट आहे. पण या पॉझिटिव्ह थिंकिंगमुळे अडकलेल्या लोकांना ते पटतच नाही. पॉझिटिव्ह थिंकिंग वाईट नाही, आम्ही निषेध नाही करत, पण हा उपाय झाला का? विचार हे विचार आहेत, चांगले विचार वाईट नव्हेत. वाईट विचारांपेक्षा चांगले विचार चांगले. परंतु ती तुमच्या हातातली गोष्ट नाही. मुद्दाम तुम्ही ते करायला जाता तोपर्यंत ते पॉझिटिव्ह थिंकिंग आहे. तुमचा प्रयत्न सुटला की परत ते निगेटिव्ह थिंकिंगवरती येतं, कारण तुमच्या आतली तबकडी रिप्ले निराळं करते. तेव्हा जो कोणता विचार आतमध्ये चाललेला आहे त्याच्याकडे तटस्थपणे पाहायला शिका. म्हणजे निगेटिव्ह जे आहे ना, ज्याच्यामध्ये मी मी जो निर्माण होतो तो जातो. मी शिवाय स्व जेव्हा राहतो त्या स्वची सगळीच्या सगळी एनर्जी पॉझिटिव्ह आहे. त्याला तुम्ही पॉझिटिव्ह म्हणता, पण ते निगेटिव्हही नाही आणि पॉझिटिव्हही नाही. ते जे आहे ते एकच आहे. एक उदाहरण, या हाताला हा हात मारतो, हा निगेटिव्ह आहे. लक्षात आलं? तुम्ही सांगता की मी या हाताने या हाताला कुरवाळलं. तुम्ही मारायचं सोडून त्याला कुरवाळायला लागलात म्हणजे निगेटिव्हचं पॉझिटिव्ह झालं.
आम्ही सांगतो या हाताला आणि या हाताला सांगा, अरे बाबा तुम्ही दोन नाही आहात, किंवा कधी मारायचं असेल तर मार, कधी कुरवाळायचं असेल तर कुरवाळा, दोन्ही तुमच्या हातात आहे. पण दोन्ही आपण एकच आहोत म्हटल्यावर हा आणि तो दोघे मारामारी करतील का? नदीच्या एका काठावरती मी उभा आहे आणि दुसऱ्या काठावरती दुसरा कोणीतरी उभा आहे. दोघांच्या मधून नदी वाहते. मी म्हणणार की तो काठ तिथे तो आहे आणि हा काठ इथे, हे दोघे निराळे, कारण नदी वाहते. आता असं समजा विस्तीर्ण पात्र असलेल्या नदीचं पाणी आटत गेलं तर दोन्ही काठ जवळ यायला लागतील. होता होता ते अगदी एक होतील. गणितात लिमिट्स ही एक अशी संकल्पना आहे. तसं नदीची रुंदी टेंड्स टू झिरो, पण शून्य नव्हे अशी झाली. अशा वेळी दोन काठ दोन राहणार नाहीत, ते सुद्धा टेंड टू वन होतील. I and you, we is not we, I and you is one. अविभाजित असं आपण एक आहोत हे बुद्धीने कितीही सांगितलं तरी मन नावाचा मी विभाजनातून विचार करीत असल्यामुळे त्याला हे विभाजन आवडतं. पुढची पायरी पाश्चात्य लोकांना माहिती नाही की पॉझिटिव्ह निगेटिव्हच्या पलीकडे एक शून्य आहे. शून्य आहे म्हणा किंवा पूर्ण आहे म्हणा. तुम्ही समजा गोल काढलात तर त्याला तुम्ही शून्य म्हणता किंवा पूज्य म्हणता, पण ते पूर्ण चक्र आहे, ते अर्धवट नाही, पूर्ण आहे. तेव्हा पूर्ण म्हणा किंवा शून्य म्हणा, दोन्हींचा अर्थ एकच होतो. प्रत्येक व्यक्तीचं हे संचित तुम्ही बदलू शकत नाही. म्हणूनच तुम्हाला सांगतो की त्या भानगडीत तुम्ही पडूच नका. संचित म्हणजे the past. How can you change the past? जो भूतकाळ आहे तो तुम्हाला बदलता येत नाही. तुम्ही आता जगत नाही, तुमचा भूतकाळ आता जगतोय. तेव्हा भूतकाळातून वेगळे व्हा आणि वर्तमान काळात जगायला शिका. भूतकाळाबद्दलची बदलायची आवश्यकता नाही, राहू दे ना जसा आहे तसा. आम्ही तुम्हाला एक उपाय सांगतोय की ज्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही खोट काढताच येणार नाही. तुका म्हणे येथ नाही खोटे कुढे. वाकडं तिकडं आम्ही सांगणारच नाही तुम्हाला. सरळ मार्ग आहे तो. कोणाच्याही जीवनामध्ये ढवळाढवळ करू नका, कारण की मनुष्य जो जसा आहे ना तसा त्याचा भूतकाळ त्याच्यातून जगतो आणि त्याचा भूतकाळ तुम्ही बदलू शकत नाही. तुम्ही त्याला काहीही बोलायला गेलात ना तर त्याचं प्रत्युत्तर त्याच्या भूतकाळातून येतं. तेव्हा बंधनामध्ये जगणाऱ्या, भूतकाळामध्ये जगणाऱ्या व्यक्तीला तुम्ही बदलू शकत नाही. आणि जो भूतकाळामधून बाहेर येऊन वर्तमान काळामध्ये जगतो त्याला बदलायची तर आवश्यकताच नाही.